नमस्कार. जे विद्यार्थी आता 12वीत आहेत त्यांच्यासाठी आणि त्यांच्या पालकांसाठी हा जो महिना आहे किंवा ही जी फेज आहे ती एक अलार्मिंग फेज आहे. मी अलार्मिंग अशासाठी म्हणतोय कारण बहुतेक सगळ्या कॉलेजेसमध्ये आज सेमिस्टर एक्झाम सुरू झालेले आहेत. मुलांना पेपर कठीण जात असतील, सोपे जात असतील, ठीकठाक जात असतील. आता जे काही आहे ते त्यांचा रिझल्ट आल्यानंतरच आपल्याला समजणार आहे, तोपर्यंत काही समजणार नाही. पण असं असलं तरी सुद्धा आत्ताच आपल्याला या अभ्यासाच्या बाबतीत नीट लक्ष देऊन पुढच्या काळात आपण कशा पद्धतीने अभ्यास करणार आहोत याचा विचार करणं आवश्यक. कारण बहुतेक वेळा काय होतं की मुलांच्या परीक्षा होतात, मुलांना पेपर कठीण जातात, ते येऊन सांगतात आम्हाला पेपर कठीण गेले, पण त्यांच्याकडे त्याची वेगवेगळी कारणं असतात. म्हणजे जे लेसन्स किंवा धडे, चॅप्टर्स परीक्षेला होते ते क्लासमध्ये झालेले नव्हते, किंवा मी जे करून गेलो ते आलंच नाही, पेपरचा पॅटर्नच वेगळा होता, पेपर सगळ्यांनाच कठीण गेला, असे अनेक मुद्दे किंवा कारणं आपण म्हणू जी मुलं नेहमी सांगत असतात. आणि म्हणूनच मी म्हटलं ही अलार्मिंग सिच्युएशन. यातलं खरं कारण काय, खोटं कारण काय आपल्याला माहिती नाही, पण या फेजमध्ये मुलांनी, विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे एक्सेप्ट करायला हवं माझी सध्याची स्थिती काय. जर का त्यांनी हे आज एक्सेप्ट केलं नाही तर त्यांचा जो पुढचा प्रवास आहे तो देखील त्यांना त्रासदायक. आणि म्हणून मी परत परत म्हणतोय अलार्मिंग सिच्युएशन. 3 महिने 4 महिने उरलेले आहेत. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये परीक्षा येईल, डिसेंबरमध्ये कॉलेजची प्रिलिम चालू होईल. वेळ खूप कमी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी एकत्रितपणे आहे त्या परिस्थितीचा विचार करून सत्य एक्सेप्ट करून उरलेल्या काळामध्ये, उरलेले जे दिवस आपल्याकडे आहे त्यामध्ये आपण कसा अभ्यास करू शकू याचा विचार करायला. आणि ह्याच्यात नक्कीच विद्यार्थ्यांचा रोल महत्वाचा आहे, कारण विद्यार्थ्यांना कुठेतरी एक्सेप्ट करावा लागेल माझी सध्याची परिस्थिती काय आहे. चांगली असेल तर उत्तम आहे, पण चांगली नसेल आणि आपण तसेच पुढे गेलो तर उपलब्ध दिवस, अवेलेबल डेज जे आपल्याकडे आहेत ते हळूहळू कमी होत जातील, अभ्यासाचा व्हॉल्यूम वाढत जाईल आणि एका विशिष्ट काळानंतर आपण ते कोपअप करू शकणार नाही. हे समजून घेऊन विद्यार्थ्यांनी सध्याची स्वतःची स्थिती जी आहे ती एक्सेप्ट करणं गरजेचं आहे आणि पालकांनी देखील त्यांना त्या बाबतीत सहकार्य करणं अपेक्षित आहे. प्रॉपर शेड्युलिंग करणं, अवेलेबल डेजमध्ये मी कशा पद्धतीने अभ्यास करेन याचा विचार करणं आणि त्यानुसार जे आपण प्लॅनिंग आपण तयार करू, जे शेड्युलिंग आपण तयार करू ते एक्झिक्यूट करणं हे खूप महत्वाचं आहे. कदाचित आत्ता या क्षणी या वेळेला बऱ्याच जणांना मी जे म्हणतोय त्याचं महत्व पटणार नाही, परंतु जर का तुम्ही तुमच्या सिनियर्सना, म्हणजे गेल्या वर्षी जी मुलं 12वीत होती त्यांच्याशी जर का चर्चा केली, पालकांनी त्या विद्यार्थ्यांच्या पालकांशी जर का चर्चा केली तर तुमच्या लक्षात येईल की ही फेज खूप महत्वाची का आहे आणि याचा पुढचा प्रवास जो आहे, ही परीक्षा जी काय संपेल 12 तारखेला, 10 तारखेला, 15 तारखेला, जे काय, त्यानंतरचा जर का प्रवास डिफाईन्ड नसेल तर किती त्रास होऊ शकतो. आणि तो डिफाईन केला आणि एक्झिक्यूट केलं त्याप्रमाणे तर यश नक्कीच आपलं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की वेळ अजूनही गेलेली नाही. या परीक्षेनंतर लगेच जर का प्रॉपर प्लॅनिंग करू, म्हणजे कोणत्याही गोष्टीला प्लॅनिंग लागतं, विदाऊट प्लॅन तुम्ही कोणतेही, म्हणजे मग तो बिझनेस असेल किंवा शिक्षण असेल किंवा अभ्यास असेल किंवा काही असेल, विदाऊट प्लॅन तुम्ही कोणतीही गोष्ट करू शकत नाही. आणि प्लॅनिंग फसलं की then it is very obvious की यश जे आहे ते तुमच्यापासून जातं. म्हणून परीक्षा संपल्यावर लगेच, आत्ता आत्ता नको, परीक्षा चालू असताना, परीक्षा संपली की लगेच आपल्या एक्झिस्टिंग सिच्युएशनवरती किंवा एक्झिस्टिंग सिच्युएशनवर विचार करा किंवा त्याचं अनालिसिस करा आणि त्याप्रमाणे आपल्याला पुढच्या दिवसांमध्ये अभ्यास कसा करायचा याचा विचार करा. मी लवकरच अभ्यासाचं शेड्युलिंग कसं करायचं यावर एक क्लिप छोटी तयार करणार, ती बघा. त्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या पुढच्या अभ्यासाचं प्लॅनिंग करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. Thank you आणि ऑल the best.
Video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.